नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटणाचं झणझणीत कालवण तेही भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी कसं बनवायचं ते पाहूया. असा हा गावरान पद्धतीने बनवलेला मटणाचा झणझणीत रस्सा भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी आमच्याकडे बनवला जातो. चव मात्र छान असते. बाहेरचे कोणतेही मसाले न वापरता बनवलेला मटणाचा रस्सा जबरदस्त चवीचा असतो. चला तर मग तो कसा बनवायचा पाहूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथं मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा मटण मी हे स्वच्छ धुतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा हळद घालायची आहे. सुरुवातीला मटणाला मीठ आणि हळद लावून थोडंसं वाफलून घेऊन नंतर आपण फोडणी त्याची करत असतो. म्हणजे नंतर सुरुवातीला मसाले न वापरता हळद मीठ लावून एक अर्ध्या तासासाठी तुम्ही ठेवू शकता. वेळ नसेल तर घाई गडबडीत थोडंसं मीठ आणि हळद लावून तुम्ही शिजण्यासाठी ते ठेवू शकता. 2 मोठे चमचे मीठ घातलेलं आहे आणि हळद आणि मीठ जे आहे ते मटणाचे जे पीस आहेत त्याला छान असं अशा पद्धतीने हाताने लावून घ्यायचं आहे. आमच्याकडे थोडंसं अळणी सूप काढलं जातं, म्हणून अशा पद्धतीने मसाले न घालता सुरुवातीला हळद आणि मिठामध्येच मटण छान असं शिजवून घेतो आणि नंतर त्यातला फोडणी करून घेतो. ज्या पातेल्यामध्ये मटण शिजवायचं होतं ते पातेलं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला तो आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत असताना हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनटं परतून घेतला की कांदा हलकासा ब्राऊन होतोय. थोडासा कांदा यामध्ये घातला की काय होतं, जे आपण अळणी सूप काढतो त्याला पण छान अशी चव येते आणि कांदा जर कच्चा राहिला तर त्याची चव बदलते, त्यामुळे त्याचा थोडासा उग्र वास येतो. म्हणून कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत छान असा त्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. 2 मिनटं मी परतून घेतला आणि तुम्ही इथे पाहू शकता कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता हळद मीठ लावलेलं जे मटण आहे ते यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मटण शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. साधारणतः गॅसवरती जर हे मटण शिजवायचं म्हटलं तर पाऊण तास म्हणजे 45 मिनटं तर लागतात. आता ज्यांना गडबडीत ते बनवायचं आहे तर तुम्ही कुकरमध्ये हे शिजण्यासाठी घातलं तर कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या केल्या तर ते पटकन शिजतं. आता इथे मी पातेल्यातच शिजवून घेणार आहे. साधारणतः 45 मिनटं तर मटण शिजण्यासाठी लागतात. तेलामध्ये मटण घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेते आणि मीठ घातलेलं आहे त्यामुळे या मटणाला पाणी सुटतं. पाणी सुटेपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून जोपर्यंत मटण शिजत नाही तोपर्यंत एक 2 ते 3 वेळा चेक करून पाहायचं. गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. अंगच्या पाण्यात मटण जर शिजवलं तर त्याचा बनवलेला रस्साही चवीला छान लागतो आणि सूपही छान लागतं. आणि आता इथे जे मटण मी शिजवणार आहे ते अंगच्या पाण्यात शिजवणार आहे.
जसजसं गरम होईल तसं तुम्ही ते पाहू शकता, मीठ असल्यामुळं मटणाला छान असं पाणी सुटतं. लो फ्लेमवरती मटण जर शिजवलं तर मटण करपत नाही. आणि मटण शिजण्यासाठी पातेलं ठेवले ना, त्यावरती आपण जी प्लेट ठेवतो त्यावरती पाणी थोडंसं ओतून ठेवलं की मटण तळाशी लागत नाही. वरती प्लेट ठेवते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेते. या प्लेटमध्ये पाणी ठेवलं की कसं होतं, तळाशी मटण करपत नाही. प्लेटमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि मंद आचेवरती हे मटण मी शिजू दिलेलं आहे. साधारणतः 40-45 मिनिटांनं मटण शिजेल, तोपर्यंत एकदा दोनदा आपण चेक करून पाहायचं आहे मटण शिजलं आहे का. आणि तुम्ही इथे पाहू शकता मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं म्हणजे तळाशी करपत नाही. सर्व बाजूने एकसारखे हे पीस पण छान असे शिजतील. गरज वाटली तर थोडंसं त्यामध्ये तुम्ही पाणी पण ओतू शकता, परंतु पाणी सुटलेलं आहे मटणाला त्यामुळे त्यामध्ये पाणी घालत नाही. तशीच प्लेट पुन्हा पातेल्यावरती झाकून मटण मंद आचेवरती शिजू देते. तोपर्यंत आपल्याला मसाला बनवायचा होता, त्यासाठी 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत, लवंग 3 घेतलेले आहेत, स्टारफूल थोडंसं घेतलेलं आहे, मोठी विलायची लहान विलायची घेतलेली आहे, लवंग मिरी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे आणि एक लहान कांदा कट करून घेतलेला आहे, बडीशेप आहे आणि जिरे 2 चमचे घेतलेले आहेत. म्हणजे एक कांदा मोठा होता त्यातील अर्धा मी कट करून घेतलेला आहे. आपल्याला अर्धा इंच आल्याचे काप लागणार आहेत आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. पुदिना पण तुम्ही वापरू शकता, पुदिना माझ्याकडे नाही त्यामुळे मी वापरलेला नाही. आता आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तीळ जे आहेत ते मंद आचेवरती छान असे फुलून येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान असे फुलून आल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला जिरं आणि बडीशेप जे घेतलेले आहे, खडे मसाले थोडेसे गरम करायचे आहेत. म्हणजे मसाल्याचं जे वाटण करतो ते छान असं बारीक होतात, म्हणून हलकंसं गरम करायचं आहे, जास्त भाजायचं नाही. तर हे सर्व एकत्रितच मी त्यामध्ये बडीशेप, जिरे जे घेतलेले आहेत आणि खडे मसाले एकत्रित छान असं थोडंसं गरम करून घेते. यामध्ये 2 चमचे धने पण तुम्ही ॲड करू शकता. तर धने संपलेले तर मी त्यामध्ये धने पावडर जी असते ती त्यामध्ये घालणार आहे. हे खडे मसाले भाजून घेतले. आता खोबऱ्याचे जे काप आहेत ते पण आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. खोबरं छान खरपूस भाजून घ्यायचं, त्यामुळे मसाल्याला चव छान येते, त्यामुळे बनवलेला रस्सा छान असा चविष्ट बनतो. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले ते आपल्याला थोडेसे भाजायचे आहेत. थोडंसं त्यामध्ये तेल घातलं ना अर्धा चमचा की जे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत छान असे भाजले जातात. थोडंसं मी परतून घेतलं आणि नंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. जास्त तेल घालायचं नाही, एक अर्धा चमचा त्यामध्ये तेल घालायचं.
तेल घातल्यामुळे खोबरं छान असं खरपूस भाजलं जातं. अशा पद्धतीने खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तेल जास्त मी घातलेलं नाही, तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं तेल घातलं आणि छान असं परतून घेऊन सर्व बाजूने एकसारखं खोबरं हलकंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजलेल्या खोबऱ्याचा किंवा मसाल्याचा जो स्वाद आहे ते शक्यतो मसाले भाजत असताना छान भाजून घ्यायचे. खोबरं भाजल्याशिवाय घालायचंच नाही, नाहीतर त्याचा जो रस्सा आहे ना तो एवढा चविष्ट असं बनतच नाही. असे मसाले जर घातले तर बाहेरचे मसाले घालायची गरजच लागत नाही. मी नेहमी ज्यावेळी मटण असू द्या किंवा चिकन असू द्या ना, ते बनवत असताना असं घरीच मसाला बनवते आणि छान होतं. रस्सा असू द्या, तुमचं सुकं मटण, चिकन, काहीही जर तुम्ही नॉनव्हेजच्या रेसिपी जरी बनवल्या तर ते छान चवीला लागतात. आता टोमॅटो मी वापरत नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो वापरू शकता. मी एक लहान कांदा जो होता तो असा उभा कापून घेतलेला आहे. थोडंसं तेल घालून छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन झाला, आता प्लेटमध्ये काढून घेते. हे मसाले जोपर्यंत थंड होते तोपर्यंत आपल्याला लसूण सोलून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचं वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप घालायचे आहेत आणि कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. हे खडे मसाले अगोदर बारीक करून घेऊया आणि नंतर लसूण म्हणजे कांदा जे आहे ते एकत्रित आपण बारीक करून घेऊया. लसूण सोलून घेते तोपर्यंत ते वाटण थंड होते. लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि कांदा अर्धा इंच त्यामध्ये आल्याचे काप घालायचे आणि त्याचं सेपरेट वाटण करून घ्यायचं. सुरुवातीला हा कोरडा मसाला आहे ना तोच वाटून घ्यायचा आणि नंतर थोडंसं पाणी घालून छान असं बारीक त्याचं वाटण करून घ्यायचं. ताजा गरम मसाला जेव्हा आपण बनवतो त्याचा जसा स्वाद असतो, सुगंध जसा दरवळत असतो ना, तसा हा नेहमी ज्यावेळी आपण मसाला बनवतो ना तसा याचा सुगंध घरभर म्हणतो ना पसरतो, तसा पसरतो, छान लागतो. आणि पॅकेटातले आपण मसाले आणतो तो कधी बनवलेले आहेत काय असा त्याचवेळी बनवलेला आणि त्याचवेळी वापरलेला मसाला आहे, त्यामुळे चविष्ट बनतात. कोणत्याही भाज्या असू द्या, नॉनव्हेजच्या रेसिपी असू द्या, नेहमी असा मसाला बनवून तुम्ही करून बघा. मसाला बनवून झालेला आहे. आता मटण थोडंसं शिजले का पाहूया. हे बघा, पाणी भरपूर सुटलेलं आहे, त्यामध्ये पाणी घालायची गरजच लागत नाही. एकसारखं मिक्स करून मटण शिजले का आपल्याला पाहायचं आहे. मटणाचा पीस तुटला की मटण छान असं शिजलं असं समजायचं. मटण छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी गरम करून घालायचं आणि त्याचं आपल्याला सूप आणि सूप जे आहे ते साईडला थोडंसं काढायचं आहे. गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि छान असं सूप त्यामधलं आपल्याला काढायचं आहे. आणि रश्श्यासाठी पण इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे जे सूप आहे ते खूप छान गरम गरम पिण्यासाठी खूप छान लागतं किंवा मुलं भाताबरोबर घेऊ शकतात, छान लागतं. घरामध्ये लहान मुलं असले ना की असं सूप काढलं जातं.
मटण शिजलेलं आहे, त्यातील अळणी सूप पण काढलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. मटण शिजवण्यासाठी जे पातेलं घेतलेलं त्यामध्येच आपल्याला रस्सा बनवायचा आहे. पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, कारण आपला मटणाचा रस्सा जो आहे झणझणीत बनवणार आहे आणि जे एकत्रित सर्व वाटण करून घेतलेलं ते या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हा मसाला जो आहे तो तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला तेल सुटेपर्यंत छान भाजला गेला तरच बनवलेला रस्सा असो किंवा सुकं मटण असो तो चविष्ट बनतो. आणि सुकं मटण जरी बनवायचं असेल तर मसाला याच पद्धतीने करायचा आणि सुकं मटण बनवायचं, खूप छान लागतं चवीला. काही गडबड असेल तर सुकं मटण, पातळ रस्सा किंवा अळणी हे सगळ्या गोष्टी होत नाहीत. म्हणून मी काय केलं, थोडंसं ज्यांना जे आवडतं त्यासाठी अळणी साईडला काढलेलं आहे आणि ज्यांना सुकं मटण आवडतं तर याच मसाल्यात मी मटणाचे पीस घातल्यानंतर मिक्स करून घेते आणि सुकं मटण साईडला काढते आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी ओतून रस्सा बनवते. सुकं मटण जास्त काढायचं नव्हतं मला, थोडेसेच पीस त्यातले साईडला काढायचे होते म्हणून मी यातलंच पीस काढते. जास्त प्रमाणात जर बनवायचं म्हटलं तर मग मी सेपरेट बनवते. हा मसाला जर तेल सुटेपर्यंत परतून घेतला, थोडासा मसाला कोरडा वाटत होता म्हणून त्यामध्ये जे मटणाचा आणि रस्सा आहे तो त्यामध्ये घातला आणि छान असा परतून घेतला. मसाला हलकासा परतून घ्यायचा. सुरुवातीलाच मसाला भाजलेला असतो पण तरी पण थोडासा भाजून घ्यायचा. तेल सुटलं की मसाला आपला भाजला असं समजायचं. छान एकसारखा आपल्याला मसाला परतून घ्यायचा. मी धने घातले नव्हते म्हणून धनेपूड घातलेले आहे. एक चमचा धनेपूड घातले आणि छान असं पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. शिजवून घेतलेलं जे मटण आहे ते साईडला काढलेलं, ते प्लेटमधील मटण जे आहे ते आपल्याला यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. मटणाचे पीस आहे त्या मसाले छान असं मिक्स करून घेतले, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मटणाचे जे पीस आहेत त्या पीसला सर्व मसाला लागला की जर गरज वाटली तर थोडंसं त्यातलं सुकं जे आहे मटण ते साईडला काढायचं. मी आता थोडंसं त्याचं प्लेटमध्ये साईडला काढणार होते. छान असं उकळी येईपर्यंत मसाल्यात मटण शिजू दिलेलं आहे. थोडंसं मी प्लेटमध्ये काढलेलं आहे, एक 4-5 पीसच काढायचे होते, मला जास्त नव्हतं काढायचं. आणि आता जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं ते पाणी यामध्ये आता ओतूया. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला जर पातळ रस्सा बनवायचा नसेल, म्हणजे भाकरीबरोबर खाण्यासाठी सुकं मटण जर पाहिजे असेल, भाकरी असो किंवा चपातीबरोबर, तर तुम्ही असं सुकं मटणही खाऊ शकता, छान लागतं चवीला. पाणी गरम केलेलं ते यामध्ये घातलेलं आहे. आता गरजेनुसार पाणी घालायचं. आता आमच्याकडे भाकरीबरोबर खाण्यासाठी म्हटल्यानंतर पातळच रस्सा बनवतात, जास्त मसाल्याचा नाही ते बनवत.
गावाकडं कसं असतंय की कुस्करून खाण्यासाठी भाकरीबरोबर अशाच पद्धतीने रस्सा बनवतात आणि खूप छान चवीला लागतो. मला एक कमेंट आलेली की तुम्ही एवढं पातळ रस्सा कसा बनवता, म्हणजे आमच्याकडे असं बनवत नाहीत. परंतु ना मला त्या दादांची कमेंट आलेली, त्या दादांना सांगायचं आहे की आमच्याकडं मटण जे आहे ते भाकरीबरोबर खाण्यासाठी अशाच पद्धतीने पातळ रस्सा त्याचा बनवला जातो. सुकं मटण जर बनवायचं असेल तर मसाला जास्त वापरतात. आणि खरं सांगायचं म्हणजे हे जे रस्सा आहे याला इतकी चव छान लागते ना, एकदा नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. छान अशी उकळी येऊ द्यायची, पुन्हा मंद आचेवरती 1 मिनिटासाठी छान असं शिजू द्यायचं आणि मटणाचा रस्सा आपला तयार आहे. थोड्या वेळासाठी शिजू दिलं आणि नंतर गॅस बंद केलेला आहे. कोथिंबीर मला शेवटपर्यंत मिळालेली नाही, कारण मी बाहेर मुलीला पाठवलेलं मार्केटमधून आणायला, पण माहीत नाही दुकानं पण उघडली नव्हती आणि मला ना जवळ भाजीपाला भेटत नाही, त्यामुळे असं कोथिंबीर वगैरे ना पटकन आपल्याला जाऊन खाली घेऊन यायचं म्हटलं तर असेलच असं नसतंय. त्यामुळे खरं सांगायचं म्हणजे मला कोथिंबीर भेटली नाही. तुम्ही वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घाला, मी घातली नाही, परंतु रस्सा जबरदस्त चवीला असा झालेला. मग भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी असा रस्सा आमच्याकडे बनवतात. मग हा मटणाचा रस्सा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.